The Daily Update News.
एकेकाळी यवतमाळची नगरपरिषद पुरस्कारासाठी प्राप्त होती. आज मात्र यवतमाळ शहरामध्ये अनेक समस्या निर्माण झाल्या आहेत. या समस्येवर मात करण्यासाठी नगरपरिषद प्रशासन कुचकामी ठरलं असून शहरातील कचरा उचलण्यासाठी ठेकेदारी पद्धतीचा अवलंब केल्यामुळे आता या पद्धतीमध्ये मक्तेदारी आणि हळुवारपणे गुन्हेगारी सुद्धा शिरल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे एका कामगाराला आपले वेतन मिळत नसल्यामुळे त्याने चक्क स्वतःच सरण नगरपरिषदेच्या दारावरच रचल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. सरण रचणाऱ्या भालेरावांनी दिलेली प्रतिक्रिया: मी कोरोना काळापासून कोरोना योद्धा म्हणून काम करत आहोत. मला कुठल्याही प्रकारचे वेतन जरी नसलं तरी माणुसकी या नात्याने मी सातत्याने नगरपरिषदेचा एक कर्मचारी आणि ठेकेदाराकडे काम करत होतो, परंतु माझ्या वेतनाचा प्रश्न अजूनपर्यंत सोडला नाही. त्यामुळे मी नगर नगर परिषदेच्या समोरच शरण रचून स्वतःला संपवण्याचा प्रयत्न करीत आहो. माझ्याकडे सर्व पुरावे असताना नगर प्रशासन त्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करून ठेकेदाराला अभय देण्याचं काम करतोय. त्यामुळे हा प्रश्न निर्माण झाला आहे. मी अत्यंत गरीब असून माझ्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी मी आता हा प्रकार करणार असल्याची माहिती त्यांनी सांगितली आहे. यवतमाळ नगर परिषद एकेकाळी पुरस्कारासाठी प्राप्त होती. या नगर परिषदेमध्ये सौंदर्य आणि रस्ते याबद्दलची विशेष दखल घेतल्या गेली होती. असं असताना गेल्या पंधरा वर्षांपासून यवतमाळ शहरातील समस्या विविध प्रकारच्या वाढल्या आहेत. जागोजागी कचऱ्यांचे ढीग साचले असून नाल्यांमध्ये कुठल्याही प्रकारचा उपसा न केल्याने शहरात रोगराईचा प्रश्न निर्माण झाला. असे असताना नगरपालिका प्रशासन मात्र कमालीचा दुर्लक्ष करीत आहे. एकीकडे शासन जरी चांगल्या कामाची पावती देत असेल तरी स्थानिक पातळीवर नगर प्रशासन पूर्णतः अपयशी ठरल्याचं दिसून येते. प्रतिनिधी सय्यद मतीन, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.